श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन कसा साजरा करावा आणि नैवेद्य काय दाखवावा हे आपण जाणून घेणार आहोत. अनन्य भावाने भक्ती करणाऱ्या भक्तांच्या सदैव पाठीशी राहणाऱ्या आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे अभिवचन देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा 31 मार्चला प्रकट दिन आहे. चैत्र शुद्ध द्वितीय या दिवशी स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे दाखल झाले. श्रीपाद वल्लभ व नरसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे ते तिसरे पूर्णावतार आहेत अशी मान्यता आहे. स्वामी समर्थ अक्कलकोटला प्रकट होण्यापूर्वी फिरत फिरत मंगळवेढ्याला आले. तेथे त्यांचे नाव सर्वत्र झाले. तेथून सोलापूर व नंतर अक्कलकोटला आले. यंदाच्या वर्षी म्हणजेच 2025मध्ये ही तिथी सोमवार दिनांक 31 मार्च 2025 रोजी आलेली आहे. गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी प्रकट दिन आहे. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहे. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात त्यांनी दर्शन दिले आहे. कोणाला श्री विठू माऊलीच्या रूपात त्यांचे दर्शन घडले तर कोणाला श्री भगवान विष्णूंच्या स्वरूपात तर कोणाला भगवती देवीच्या स्वरूपात दर्शन दिले. महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला दाखवल्या. अक्कलकोट येथे स्वामी महाराज प्रथम आले. ते खंडोबाच्या देवळातील कट्ट्यावर स्थापन झाले. आपल्या वास्तव्यात त्यांनी अनेक विविध चमत्कार केले. राजापासून रंकापर्यंत अनेकांवर प्रेमाचा वर्षाव केला. आपण यजुर्वेदी ब्राह्मण, गोत्र काश्यप, रासमीन असल्याची माहितीही त्यांनी स्वतःच सांगितली आहे. शिष्यद्वय श्री बाळप्पा व श्री चोळप्पा यांच्यावरही त्यांनी कृपा केली. तेथून स्वामींनी संपूर्ण देशात सर्वत्र भ्रमण केले. विविध ठिकाणी ते विविध नावांनी प्रसिद्ध होते. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन कसा साजरा करायचा आहे आपण हे जाणून घेऊया. एका पाटावर किंवा चौरंगावर लाल वस्त्र किंवा पिवळे वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. दीप प्रज्वलन करायचं आहे. अक्षता ठेवून दिवा ठेवायचा आहे आणि दिव्याला हळद कुंकू लावायचा आहे. फुल व्हायचं आहे. दीप प्रज्वलन करायचं आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तिळाच्या तेलाचाही दिवा लावू शकतात. प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याकडे जर फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. फोटोला अष्टगंध लावायचा आहे. फुलांचा हार घालायचा आहे. स्वामींना अत्तर लावायचा आहे. हिना अत्तर स्वामींना प्रिय आहे. इथं मी फोटोच्या समोर छोटासा चौरंग मांडलेला आहे. त्याच्यावर मी थोड्याशा अक्षता ठेवलेल्या आहेत. अक्षतांवर स्वामींना स्थापन करण्यासाठी फुलांचं आसन द्यायचं आहे.
यानंतर एक तामण घ्यायचं आहे स्वामींच्या मूर्तीला अभिषेक करण्यासाठी. स्वामींचा अभिषेक करण्यासाठी इथं मी फुलांचं आसन दिलेलं आहे. आता या आसनावर मी स्वामींची मूर्ती ठेवलेली आहे. अभिषेक करण्या अगोदर आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं आहे, जे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. यानंतर स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे जर गळती असेल तर गळती ठेवायची आहे. स्वामींच्या मूर्तीवर प्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर स्वामींच्या मूर्तीवर दुधाने अभिषेक करायचा आहे. यानंतर स्वामींच्या मूर्तीवर दह्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर साखरेचा अभिषेक करायचा आहे. यानंतर स्वामींच्या मूर्तीवर तुपाचा अभिषेक करायचा आहे. स्वामींच्या मूर्तीवर मधाने अभिषेक करायचा आहे. स्वामींच्या मूर्तीवर तुम्ही हे सगळं एकत्र करूनही अभिषेक करू शकता. यानंतर स्वामींच्या मूर्तीवर चंदनाचा अभिषेक करायचा आहे. चंदनाचा अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करण्यासाठी तुमच्याकडे जर गळती असेल तर गळती ठेवायची आहे आणि नसेल तर स्वामींच्या मूर्तीवर पळीने पाणी सोडायचं आहे. अभिषेक करताना गणपती अथर्वशीर्ष एक वेळा वाचायचा आहे. ज्यांना वाचायला येत नाही त्यांनी यूट्यूबला लावू शकतात किंवा 108 वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर अभिषेक करताना श्री सुक्तम म्हणायचं आहे. संस्कृतमध्ये किंवा प्राकृतमध्ये तुम्ही हे वाचू शकतात. स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक करताना तारक मंत्रही म्हणायचा आहे. स्वामी अष्टनामावली म्हणायची आहे. यानंतर नित्यसेवेच्या पुस्तकामधील आपल्याला पुरुष सूक्त वाचायचं आहे. संस्कृत किंवा प्राकृतमधले कोणतेही एक वाचायचं आहे. स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक झाल्यानंतर आपल्याला स्वामींच्या मूर्तीला स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं आहे. मूर्ती स्वच्छ पुसल्यानंतर कापसाच्या बोळ्याने किंवा एखाद्या फुलावर थोडेसे अत्तर घेऊन ते स्वामींना लावायचं आहे. यानंतर स्वामींच्या मूर्तीला अष्टगंध लावायचा आहे. स्वामींच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. स्वामींच्या मूर्तीला गंध, अक्षता, फुलं अर्पण करायचे आहेत. स्वामींच्या मूर्तीसमोर घंटा आणि शंख ठेवायचा आहे. घंटा आणि शंखाचीही पूजा करायची आहे. धूप दीप दाखवायचा आहे. गंध, फुलं, अक्षता व्हायच्या आहेत. शंखाला अक्षता व्हायच्या नाहीत. फळे ठेवायचे आहेत. स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर लोट्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना त्याच्यावर तुळशीपत्र ठेवायचं आहे. तुळशीपत्र ठेवल्याशिवाय स्वामी नैवेद्य ग्रहण करत नाहीत. प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींना घेवड्याची भाजी, चपाती, वरण भात याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि बेसनाचे लाडू याचाही नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही जर स्वामी चरित्रसारा अमृत याचे पारायण करत असाल तर या दिवशी आपण या पारायणाची सांगता करायची आहे. प्रकट दिनाच्या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचे तुम्ही एक दिवसीय पारायणही करू शकतात. स्वामींची पूजा झाल्यानंतर आरती करायची आहे आणि आपण जो नैवेद्य दाखवणार आहात तो आपण घरातील सर्वांनी आरती झाल्यानंतर प्रसाद म्हणून खायचा आहे. प्रकट दिनाच्या दिवशी गुरुचरित्रातला आपल्याला 14वा आणि 18वा अध्याय वाचन करायचा आहे. तर अशा प्रकारे प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला स्वामींचा प्रकट दिन साजरा करायचा आहे. ही माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.